अमेरिकेतल्या सोसायटीजमध्ये पाळीव प्राण्यांसाठी काय खास सोयी असतात, चलाच बघूया. पहिलं तर प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा बऱ्याचदा काही रस्त्यांवर सुद्धा असे पाळीव प्राण्यांचे वेस्टेज टाकण्यासाठी असे पेट वेस्ट स्टेशन असतात आणि सोबतच अशा प्लास्टिकच्या बॅग्स लावलेल्या असतात. त्यामुळे रस्त्याने चालताना डॉगीने पॉटी केली तरी ती इथेच न टाकता इकडची माणसं उचलून ते या डब्यात टाकतात. त्यामुळे आजूबाजूचा परिसर साहजिकच स्वच्छ राहतो. चला आता तुम्हाला दाखवते dog वॉश स्टेशन किंवा याला pet spa सुद्धा म्हणतात. आमच्या अपार्टमेंटमध्ये हा इथे pet spa आहे. इथे तुम्ही पाळीव प्राण्यांना आंघोळ वगैरे घालू शकता. त्यामुळे बाहेरच सगळी स्वच्छता करता येते. तसंच काही अपार्टमेंट्समध्ये सुद्धा पेट प्ले एरिया सुद्धा असतो. इथे प्राण्यांना स्वतंत्र फिरता येतं, छान खेळता येतं. अमेरिकेत पाळीव प्राण्यांची काळजी घेणं ही सामाजिक जबाबदारी समजली जाते. त्यामुळे ती केवळ लक्झरी नाही तर आवश्यकताच मानली जाते. आणि ना आमच्या अपार्टमेंटमध्ये न्यूज लेटरवर पेट ऑफ the month म्हणून प्राण्यांचे फोटोसुद्धा लागतात.